पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात विविध पक्षाच्या उमेदवारांनी आपले अर्ज दाखल करून प्रचारसभेच्या रणधुमाळीत ते सामील झाले आहेत. I Congress पक्षाचे उमेदवार भगीरथ भालके, भाजपकडून समाधानदादा आवताडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दिलीप बापू धोत्रे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार अनिल सावंत यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावरील विविध पक्षाच्या उमेदवारासोबत या मतदारसंघांमधून राष्ट्रीय समता पक्ष या पक्षाच्या वतीने महादेव जानकर यांनी आपल्या पक्षाचा उमेदवार म्हणून पंकज देवकते यांना उमेदवारी देऊन या मतदारसंघात पंचरंगी लढत निर्माण केली आहे. पंकज देवकते या युवकाला उमेदवारी देऊन मताची विभागणी होऊन रासपाचा हा उमेदवार निवडून कसा येऊ शकतो याचा अंदाज महादेव जानकर यांनी केला आहे. या मतदारसंघातील धनगर समाज हा सायलेंट गेम चेअरमन ठरू शकतो. पंकज देवकते या युवकांनी बेरोजगार तरुणांसाठी आंदोलन केले. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळत नाही म्हणून आंदोलन केले आहे. दूध दर असो किंवा खताची वारेमाप दरवाढ असो, अशा अनेक जनहितार्थ आंदोलन सहभागी होऊन न्याय हक्कासाठी लढा दिला आहे.
मी आपल्या माध्यमातून इथल्या पंढरपूर मंगळवेढ्याच्या जनतेला आवाहन करतो की या प्रस्थापित व्यवस्थेला गाडून विस्थापिताचं पोरगं विधानभवनात पाठवण्यासाठी उद्याच्या 20 तारखेला मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं पंकज हरिश्चंद्र देवकते, माझा अनुक्रमांक 7 आहे आणि अनुक्रमांक 7ला ट्रम्पेट म्हणजेच तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला मतदानरूपी आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती या ठिकाणी करतो.
लढवीत आहेत. तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या संदर्भात आपण त्यांची विजन काय आहे ते त्यांच्या तोंडून ऐकूया.
नमस्कार, मी पंकज देवकते, राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं पंढरपूर मंगळवेढा विधानसभेसाठी उमेदवार म्हणून उभा आहे. आत्तापर्यंत आपण बघितलं तर या निवडणुकीला सामोरे जाणारी जी लोकं आहेत ती या प्रस्थापित कुटुंबातली आहेत. म्हणजे ज्याच्याकडे इथं उमेदवार होण्यासाठी त्याच्याकडे साखर कारखाना असावा, त्याच्याकडे शिक्षण संस्था असावी किंवा अन्य कोणतेही उद्योग असावा, ही जणू काही आटच आहे की काय अशी एक या ठिकाणची समज पंढरपूर मंगळवेढ्यामधील जनतेची इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं करून ठेवलेली आहे. या व्यवस्थेला तडा देणं हे इथल्या सर्वसामान्य कुटुंबातील पोरांना वाटतं या त्यांचा आवाज कुणीतरी बनणं गरजेचं होतं. म्हणून माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातील आलेला एक उच्चशिक्षित तरुण, मलाही असं वाटलं की अरे किती दिवस याच लोकांनी विधानसभेला उभं राहायचं, तुमच्या आमच्या लोकांनी कधीतरी या निवडणुकीसाठी उभारलं पाहिजे. आपण फक्त मतं देण्यासाठीच जन्माला आलो आहे का? आपल्यालासुद्धा मतं मागण्या आपणसुद्धा कधीतरी मागितली पाहिजेत. या उद्देशानं मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांनी माझ्यावरती विश्वास टाकून माझ्यासारख्या तरुणाला पंढरपूर मंगळवेढ्यामधून निवडणुकीची संधी दिली आणि निश्चित अर्थानं इथल्या जनसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी मी या निवडणुकीच्या मैदानात उतरलेलो आहे.
आपल्याला या मतदारसंघामधून फिरत असताना आपल्याला प्रतिसाद कशा पद्धतीने मिळत आहे?
या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यामध्ये जर बघितलं तर पंढरपूर आणि आजूबाजूचा परिसर हा पाण्यानं डेव्हलप असणारा भाग आहे. या ठिकाणी पंढरपूरसारख्या शहराला उद्योग व्यवसायाची गरज आहे. आज आपण जर शिर्डीसारखं देवस्थान बघितलं, अन्य देवस्थानं बघितली तर ती मागच्या 50-60 वर्षामध्ये तयार झालेली देवस्थानं आहेत, परंतु ती झपाट्याने वाढत आहे. तिथला व्यवसाय वाढतो आहे, तिथल्या लोकांना नोकरी म्हणजे रोजगार उपलब्ध झालेला आहे, व्यवसाय उपलब्ध झालेला आहे. परंतु पंढरपूरमध्ये तसं बघितलं तर कोणत्याही प्रकारचा विकास या ठिकाणी झालेला नाही आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या पंढरपूरमध्ये अशा प्रकारची कोणत्याही विकासाची या ठिकाणी विकासच झालेला दिसून येत नाही. तीच जर आपण पंढरपूर तालुका सोडून मंगळवेढा तालुक्याकडे गेलो तर मंगळवेढा तालुक्यामध्ये सुद्धा नुसता दुष्काळी भाग आहे आणि आत्तापर्यंत वर्षानुवर्ष आमच्या 2-2 3-3 पिढ्या खपलेल्या आहेत, परंतु नुसतं पाण्याच्या नावावरती राजकारणच करण्यात आलेलं आहे. प्रत्यक्षात तिथं काहीच झालं नाही. नवीन निवडणूक आली की नारळ फोडला जातो, कुठला तरी कागद आणला जातो, तो लोकांना दाखवला जातो आणि त्याच्या जीवावर मतं घेतली जातात. परंतु या लोकांना कधीच पाण्याचा प्रश्न, साध्या पाण्याच्या प्रश्नापासून सुद्धा आत्तापर्यंत वंचित ठेवण्यात आलेला आहे.
आता त्या परिसरामधील जे आता सध्या जे लोकप्रतिनिधी आहेत ते म्हणतात की आम्ही 24 गावचा 40 गावचा आम्ही पाणी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो आहे. तामदर्डी धरणा बंधाऱ्यामधून देखील आम्ही पाणी आणतो आहे, असंच मंजुरी आणली आहे, निधी आणले आहे असं म्हणले जातात. पण हे कितपत सत्य आहे?
याच्या अगोदर आदरणीय भालकेनाना स्वर्गवासी या तालुक्याचे प्रतिनिधित्व करत होते. त्यांनीसुद्धा प्रत्येक इलेक्शनच्या तोंडावरती या ठिकाणी पाण्याचा ही आणला म्हणून राज्यपालाचं पत्र काही वेळा आणलं, काही वेळा मुख्यमंत्र्याचं पत्र आणलं आणि इथल्या लोकांना ते पत्र दाखवून म्हणजे मतं फक्त घेतली. आताचे आमदार तसेच करत आहेत, म्हणजे फक्त लोकांना कागदावरती योजना मंजूर झालेली दिसत आहे. आता MIDCचा आपण जर प्रश्न बघितला, MIDC सुद्धा फक्त कागदावरच आहे, प्रत्यक्षात काहीच होताना दिसत नाही. म्हणजे तिथल्या जनतेला या लोकांनी गृहीत धरलेलं आहे आणि कागद दाखवून वेड्यात काढण्याचं काम ही लोकं करत आहेत.
आता ते सध्या लोकप्रतिनिधी जे आहेत ते म्हणतात की आम्ही MIDC मंजूर केलेली आहे, त्यासाठी जागा देखील आम्ही बघितलेली आहे, उद्योजक येऊ लागलेले आहेत असं ते सांगत आहेत सध्या तरी दिसे.
माझ्या माहितीप्रमाणे एखाद्या ठिकाणी आपण जर एखादा गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट मंजूर करत असेल तर त्या ठिकाणी लँड ॲक्विजिशन करणं पहिल्यांदा गरजेचं असतं. या भागामध्ये एक गुंठाही जमीन त्यांनी लँड ॲक्विजिशन सरकारनं कोणत्याही माध्यमातून केलेलं नाही आणि तरीसुद्धा ते फक्त या मतासाठी आम्ही MIDC मंजूर केलेली आहे म्हणून मी आत्ताच सांगितलं तसं कागद फक्त आणून दाखवत आहेत, परंतु प्रत्यक्षात ही कोणतीही गोष्ट या ठिकाणी घडताना दिसून येत नाही.
आता ते सत्ताधारी जे लोकप्रतिनिधी आहेत ते म्हणतात की आम्ही 3000 कोटी रुपयाचा निधी या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आणलेला आहे आणि त्याची आज आजच्या ज्या गडकरींच्या भाषणाच्या प्रचारसभेच्या भाषणामध्ये त्यांनी ते कागद देखील दाखवले किंवा कोणाला पुरावा पाहायचा असेल तर पहा. पण हे ग्रामीण भागामधून गेल्यानंतर हे जर असं चित्र दिसतं का किंवा विकास कामे व्हायला लागलेत किंवा न झालेत किंवा कसे?
कशी परिस्थिती आहे या ठिकाणी? या तालुक्याला असणारे केंद्र शासनाच्या माध्यमातून राष्ट्रीय महामार्ग झालेले आहेत, गडकरी साहेबांनी ते केलेले आहेत, परंतु या राज्य शासनानं असू द्या किंवा इथल्या स्थानिक आमदारांना असू द्या, या विकासात हे राष्ट्रीय महामार्ग सोडून दुसरं काय केलं ते त्यांनी दाखवावं. म्हणजे आपण जर म्हणतो आज हुन्नूर हुलजंतीसारख्या भागाला जायला गुडघ्या एवढे रस्ते खड्डे आहेत आणि ते 3-3 हजार कोटी जर या मतदारसंघात आले असतील तर मग हे पैसे गेले कुठं? म्हणजे आमचा एक सारासार विचार असा आहे की इथले लोकप्रतिनिधी जे कोणी असतील त्यांची ठराविक टक्केवारी घेऊन या ठिकाणी काम करत असलेले आम्ही बघितलेत, परंतु इथले पैसेच गायब झालेत की काय असा प्रश्न आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण दिसतच नाही काय, फक्त कागदावरच आहे सगळं तुम्ही जे सांगतायत.
तुम्ही एक मिनिट कर थांबवा. ओके, हे रेंज बघ. तर देवकते साहेब, आपल्या या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामधून आपण जे उमेदवारी जाहीर केलेली आहे, तुम्ही आत्ता उभे राहिलेले आहात, तर या मतदारसंघामधून तुम्ही कोणत्या पद्धतीचे कार्य करू इच्छिता, त्या बाबतीत काय सांगू शकाल का?
आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की पंढरपूर शहरामध्ये इतके मोठे व्यवसाय चालू शकतात की त्याच्यावरती संपूर्ण पंढरपूर तालुका असेल किंवा आजूबाजूचे 3-4 तालुके हे इथल्या तरुणांना रोजगार मिळू शकतो. इतकी डेव्हलपमेंट फक्त पंढरपूरला येणाऱ्या वारकऱ्यांच्या जीवावरती आपण करू शकतो. त्याचबरोबर महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये मंगळवेढ्याला जी ज्वारी पिकती अशी ज्वारी कुठंच पिकत नाही. ती ज्वारी एकमेव अशी ज्वारी आहे की जी विषमुक्त आहे. तिथला शेतकरी ज्वारी लावल्यानंतर त्याला फक्त पाणी देतो, कुठलंही औषध टाकत नाही. म्हणजे विषमुक्त असणारी ज्वारी या देशामध्ये फक्त आपल्या मंगळवेढ्यात पिकती या. तिचं ब्रँडिंग आपल्याला करता आलं पाहिजे आणि ती एक ब्रँड म्हणून संपूर्ण देशभर आपण विषमुक्त ज्वारी म्हणून पंढरपूर मंगळवेढ्याची जी ज्वारी आहे ती देशाच्या कानाकोपऱ्यात आपल्याला पोचवता आली पाहिजे आणि जेणेकरून मंगळवेढा तालुक्यातला जो दुष्काळी भाग आहे त्यांचं जे मुख्य पीक ज्वारी आहे त्या ज्वारीच्या जीवावरती तिथला शेतकरी हा सुधारला गेला पाहिजे.
नाही, रासपा या पक्षाच्या आता या इलेक्शनच्या दरम्यानला या निवडणुकीच्या माध्यमातून म्हणजे काय विजन असणार आहे आपल्या पंढरपूर मतदारसंघ, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या विकास कामासाठी?
राष्ट्रीय समाज पक्ष हा इथल्या शोषित, दलित, वंचित असणाऱ्या बहुसंख्य समाजाचं प्रतिनिधित्व करणारा पक्ष आहे. आमच्या समाजाचं म्हणजे पक्षाचं स्लोगनच आहे की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. या वाक्याप्रमाणे जितकी या ठिकाणी असणाऱ्या समाजाची संख्या आहे त्यांचं लोकप्रतिनिधित्व कधीतरी मिळालं पाहिजे ना. किती दिवस आपण तीच तीच माणसं, तीच तीच लोकं, ती त्याचा पाहुणा, ती त्याचा रावळा यांनाच संधी देणार आहोत. इथल्या सामान्यातल्या पोरांनासुद्धा वाटतंय की कधीतरी आमच्या कुटुंबातला माणूस या विधानभवनामध्ये पोचला पाहिजे, त्याचीसुद्धा पावलं कधीतरी त्या दिशेनं पडली पाहिजेत. आणि म्हणून आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहोत. आणि आमच्यासारख्या तरुणांना इथल्या गावगाडीमध्ये असणारा जो सायलेंट वोटर आहे, जो कधी निवडणुकीच्या प्रक्रियेत भाग घेत नाही, परंतु त्यांनी ठरवलं आहे की आता ही संधी आलेली आहे आणि आपण आपलं मत देत असताना माणूस बघून मत दिलं पाहिजे.
धनगर समाज या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामधून सायलेंट गेम चेंजर ठरू शकतो का?
या राज्यातील असणाऱ्या धनगर समाज आरक्षण चळवळीतील किंवा धनगर समाजाच्या प्रश्नावरती लढणाऱ्या लोकांपैकी मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. या तालुक्यानं, जिल्ह्यानं बघितलं आहे, सोलापूर विद्यापीठ नामांतराचं आंदोलन असू द्या, त्यामध्ये मी सक्रियतेनं भाग घेतलेला कार्यकर्ता आहे. या ठिकाणी असेल दूध दराचं आंदोलन असेल, त्या दूध दराच्या आंदोलनाच्या प्रश्नावरती माननीय महादेवरावजी जानकर साहेबांना पंढरपूरमध्ये आणून विठुरायाच्या नगरीमधून आंदोलनाला सुरुवात केलेला मी एक कार्यकर्ता आहे. धनगर आरक्षणाची चळवळ जिथं जिथं असेल, अगदी मंत्रालयामध्ये मागच्या महिन्यामध्ये धनगर आरक्षणाच्या प्रश्नावरती उड्या टाकणारे जे कार्यकर्ते होते त्याच्यामध्ये सुद्धा मी होतो. इथल्या धनगर समाजाला माझं एक अपील आहे की तुमच्यातला कोणीतरी मुलगा, तुमच्यातला कोणीतरी तरुण या आंदोलनाच्या माध्यमातून पुढं आलेला एक सामान्य कुटुंबातील कार्यकर्ता आज विधानसभेचा अर्ज भरून तुमच्याकडे मताचा जोगवा मागण्यासाठी आलेला आहे, तर तुम्ही भरभरून दान द्याचाल अशी अपेक्षा आहे. आणि या भागातील असणारा जो सुशिक्षित वर्ग आहे तो सुशिक्षित वर्ग प्रत्येकजण आम्हाला फोन करून सांगतोय की आम्हाला पर्यायाची गरज होती आणि तुम्ही आम्हाला एक पर्याय दिलेला आहे. निश्चित अर्थानं आम्ही 20 तारखेला या योग्य अशा मिळालेल्या पर्यायाला निश्चित अर्थानं मतदान रूपे आशीर्वाद देणार आहोत. असा इथला जो धनगर समाज आहे हा ताकदीनं आमच्या पाठीमागं असलेला आम्हाला दिसून येतोय.
पंढरपूर मंगळवेढा
जे जो काही समाज आहे त्या सर्व समाजासोबत, सर्व समाजाच्या आंदोलनाच्या चळवळीसोबत काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी असणाऱ्या पंढरपूर मंगळवेढ्यातील सर्व मतदारांना एवढंच आवाहन करू इच्छितो की बांधवांनो, तुमचे आमचे प्रश्न जे आहेत हे पुढं घेऊन जाण्यासाठी तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यातलीच माणसं त्या ठिकाणी गेली पाहिजेत. आणि म्हणून मी तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता आहे. माझ्यासारख्याच कार्यकर्त्याला जर तुम्ही संधी दिली तर तुमच्या वेदना काय आहेत, तुमचे प्रश्न काय आहेत, याचा निश्चित अर्थानं आवाज उठवण्याचा, रस्त्यावरची लढाई लढण्याचा किंवा जिथं जिथं तुम्ही हाक माराल तिथं तिथं 24 तास उपलब्ध राहणारा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपण सर्वांनी संधी द्यावी आणि इथल्या राज्यातल्या एका व्यवस्थेला एक हादरा द्यावा की या प्रस्थापितांच्या विरोधात जी विस्थापिताचं पोरगं लढतंय त्याला आपण मतदानरूपी आशीर्वाद द्यावा, एवढंच मी या ठिकाणी आवाहन करतो.